सप्टेंबर दोन हजार पंचवीससाठी वृषभ राशीचे राशी भविष्य. सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये तुमचे कार्यक्षेत्र, आर्थिक परिस्थिती, आरोग्य, वैवाहिक जीवन आणि पारिवारिक जीवन कसे जाईल हे पाहणार आहोत. त्याचबरोबर उपाय देखील सांगणार आहे. सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या मासिक राशी भविष्यानुसार वृषभ राशीच्या लोकांसाठी हा महिना चढ उतारांनी भरलेला असण्याची शक्यता आहे. महिन्याच्या सुरुवातीला रवी, बुध आणि केतू महाराज चौथ्या घरात एकत्र असतील, तर राहू दहाव्या घरात असेल. याशिवाय संपूर्ण महिनाभर गुरु महाराज दुसऱ्या घरात असतील आणि शनी महाराज अकराव्या घरात असतील. शुक्र महाराज महिन्याच्या पहिल्या सहामाहीत तिसऱ्या घरात आणि नंतर चौथ्या घरात येतील. बुध आणि सूर्य अनुक्रमे पंधरा आणि सतरा तारखेला पाचव्या घरात प्रवेश करतील. मंगळ महाराज महिन्याच्या सुरुवातीला पाचव्या घरात असतील आणि तेरा तारखेला तुमच्या सहाव्या घरात प्रवेश करतील. या महिन्यात तुम्हाला आर्थिकदृष्ट्या चांगले परिणाम मिळू शकतात, परंतु आरोग्य आणि कुटुंबाच्या बाबतीत काही खबरदारी घेणे आवश्यक आहे. नोकरी आणि व्यवसायाच्या क्षेत्रात तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. कुटुंबात अंतर्गत कलह निर्माण होऊ शकतो. तथापि बृहस्पती महाराजांमुळे तुमचे बोलणे असे असेल की तुम्ही तुमच्या शब्दांनी कुटुंबातील सदस्यांना हाताळू शकाल आणि घरात येणाऱ्या समस्या सोडवू शकाल. वैयक्तिक नातेसंबंधामध्ये चढ उतार येतील. वैवाहिक संबंधामध्ये तुम्हाला सावधगिरी बाळगावी लागेल. तुमच्या जोडीदाराला त्रास होईल असे काही बोलणे किंवा करणे टाळा. प्रेमसंबंधामध्ये तणाव वाढू शकतो. विशेषतः महिन्याच्या पहिल्या सहामाहीत, दुसऱ्या सहामाहीत परिस्थिती अनुकूल असेल अशी अपेक्षा करा. विद्यार्थ्यांना कठीण आव्हानांना तोंड द्यावे लागेल, परंतु तांत्रिक विद्यार्थ्यांना फायदा होईल. करिअरच्या दृष्टिकोनातून हा महिना चढ उतारांनी भरलेला असण्याची शक्यता आहे. दहाव्या घराचे भगवान शनी महाराज संपूर्ण महिनाभर अकराव्या घरात राहतील, ज्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांशी तुमचे संबंध चांगले राहतील. परंतु राहू महाराज संपूर्ण महिनाभर दहाव्या घरात राहतील. तुम्हाला शॉर्टकटचा अवलंब करणे टाळावे लागेल आणि कामाच्या ठिकाणी खूप घाम गाळावा लागेल, तरच तुमचे काम पूर्ण होईल. दहाव्या घरात चौथ्या घरात बसलेल्या सूर्य आणि बुधाच्या प्रभावामुळे कामाच्या ठिकाणी चढ उतार होऊ शकतात आणि एखाद्याशी वादही होऊ शकतो. बृहस्पती महाराज दुसऱ्या घरात बसतील आणि तुमच्या दहाव्या घराकडे पाहतील, ज्यामुळे तुम्हाला नोकरीत चांगले स्थान मिळेल आणि तुम्हाला वरिष्ठ लोकांचे सहकार्य मिळेल. महिन्याच्या उत्तरार्धात सूर्य आणि बुध पाचव्या घरात जाणे आणि शुक्र चौथ्या घरात येऊन दहाव्या घराकडे पाहणे कामाच्या ठिकाणी चांगली परिस्थिती निर्माण करू शकते. या महिन्यात तुम्ही कठोर परिश्रम करण्यास तयार असले पाहिजे, परंतु तुम्हाला त्याचे फळ नक्की मिळेल. महिन्याची सुरुवात व्यवसाय करणाऱ्या लोकांसाठी चांगली राहील. सातव्या घराचा स्वामी मंगळ देखील पाचव्या घरात बसून अकराव्या घराकडे पाहेल. जिथे शनी महाराज विराजमान असतील तिथे काही समस्या असतील, परंतु व्यवसायात चांगली गती दिसून येईल. परंतु महिन्याच्या उत्तरार्धात जेव्हा तेरा तारखेपासून मंगळ सहाव्या घरात येईल तेव्हा व्यवसायाबाबत काही खर्च करावे लागतील आणि व्यवसायातही सावधगिरी बाळगावी लागेल. तुम्हाला परदेशातून नफा मिळू शकतो. जर तुमची आर्थिक स्थिती पाहिली तर हा महिना तुमच्यासाठी अनुकूल असू शकतो. तुम्हाला दरम्यान काही काळजी घ्यावी लागेल. महिन्याच्या सुरुवातीला बृहस्पती महाराज दुसऱ्या घरात असतील आणि शनी महाराज अकराव्या घरात असतील, ज्यामुळे उत्पन्न सतत राहील.
यामुळे तुम्हाला पैसे मिळत राहतील. कौटुंबिक उत्पन्नातही वाढ होईल, पैसेही जमा होतील आणि तुम्ही सरकारी योजनांमध्ये पैसेही गुंतवू शकता. महिन्याच्या सुरुवातीला मंगळ देखील पाचव्या घरात बसून अकराव्या घरात पाहतील, ज्यामुळे तुम्हाला पैसे मिळवण्याची शक्यता निर्माण होईल आणि खर्च कमी होईल. यानंतर मंगळ महाराज तेराव्या घरापासून सहाव्या घरात जातील आणि बाराव्या घराकडे पाहतील आणि तुमचे खर्च वाढतील. या काळात उत्पन्नात काही घट जाणवू शकते, परंतु पंधराव्या घरापासून बुध आणि सतराव्या घरापासून सूर्य पाचव्या घराकडे पाहतील आणि अकराव्या घराकडे जा पाहतील. पुन्हा उत्पन्नात चांगली वाढ होईल. तुम्ही शेअर बाजारात गुंतवणूक करून पैसे कमवू शकता आणि इतर मार्गानेही पैसे मिळवू शकता. पंधरा तारखेला शुक्र महाराज चौथ्या घरात येत असल्याने कौटुंबिक सुख आणि मालमत्तेत वाढ होईल. घरात चांगले काम होत असल्याने त्यावर पैसा खर्च होईल, ज्यामुळे सर्वांना आनंद होईल. अशा प्रकारचे पैशाचे प्रवाह चालू राहील. तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. सप्टेंबर मासिक राशी दोन हजार पंचवीस नुसार आरोग्याच्या दृष्टिकोनातून हा महिना मध्यम राहण्याची शक्यता आहे. चौथ्या घरावर रवी आणि बुध आणि केतूचा प्रभाव असेल. पाचव्या घरावर मंगळ आणि शनीचा विशेष प्रभाव असेल आणि अकरावे घर देखील शनीचा प्रभाव असेल, ज्यामुळे आरोग्य चढ उतारांनी भरलेले असेल. तुमच्या राशीचा स्वामी शुक्र महाराज महिन्याच्या सुरुवातीला तिसऱ्या घरात असेल, ज्यामुळे आरोग्य काही प्रमाणात चांगले राहील आणि त्यानंतर ते केतूसोबत चौथ्या घरात येतील, ज्यामुळे तुम्हाला छातीशी संबंधित समस्या, छातीचा संसर्ग, सर्दी, ताप आणि पोटाशी संबंधित समस्यांनी त्रस्त होऊ शकता. जर आपण तुमच्या प्रेम संबंधाबद्दल बोललो तर महिन्याची सुरुवात कमकुवत असेल. मंगल महाराज पाचव्या घरात विराजमान असतील. शनिदेव त्यांच्यावर लक्ष ठेवतील. पंचमेश बुध चौथ्या घरात विराजमान असेल, तोही राहू केतूच्या प्रभावाखाली असेल, ज्यामुळे प्रेम जीवनात समस्या येतील आणि भांडणे आणि मारामारीची परिस्थिती निर्माण होईल. परंतु तेराव्या स्थानापासून मंगल महाराज सहाव्या स्थानात जातील आणि पंधराव्या स्थानापासून बुध आणि सतराव्या स्थानापासून रवी तुमच्या पाचव्या स्थानात येईल. अशा परिस्थितीत तुमचे नाते पुन्हा सुधारण्यास सुरुवात होईल आणि प्रेम देखील वाढेल. तुमचा प्रियकर तुमच्याशी प्रेमाने बोलेल आणि तुम्हाला चांगले काम करण्याचा सल्ला देखील देईल. यामुळे तुमचे नाते पुन्हा मजबूत होईल आणि परस्पर समस्या सोडवल्या जातील. विवाहित लोकांबद्दल बोलायचे झाले तर सातव्या स्थानाचे स्वामी मंगल महाराज महिन्याच्या सुरुवातीला पाचव्या स्थानावर विराजमान असतील. शनिदेवाची नजर त्यांच्यावर असल्याने दरम्यान काही समस्या येतील, परंतु तुमच्या जोडीदाराचीही प्रगती होईल आणि त्याच्यामुळे तुम्हालाही फायदा होईल. तथापि तेरा तारखेपासून मंगळ सहाव्या घरात प्रवेश करत असल्याने तुमच्या जोडीदाराला आरोग्याच्या समस्या येऊ शकतात आणि तुमच्यामध्ये तणाव वाढू शकतो. तुम्हाला याची काळजी घ्यावी लागेल. हा महिना कौटुंबिक जीवनासाठी चढ उतारांनी भरलेला असेल. कौटुंबिक संबंध सुधारण्यासाठी तुम्हाला खूप प्रयत्न करावे लागतील. महिन्याच्या सुरुवातीला सूर्य आणि बुध चौथ्या घरात केतूसोबत बसतील. राहू महाराज दहाव्या घरात असतील, ज्यामुळे कौटुंबिक जीवनात अंशतः निर्माण होईल. मतभेद, विचारांचा संघर्ष आणि भांडणाची परिस्थिती निर्माण होऊ शकते, ज्यामुळे कौटुंबिक सौहार्द कमकुवत होईल आणि तुम्हाला अडचणींना सामोरे जावे लागू शकते. तथापि संपूर्ण महिना दुसऱ्या घरात गुरु महाराज असल्याने कौटुंबिक सौहार्द देखील हळूहळू परत येईल आणि कुटुंबाची वडीलधारी कुटुंबाची शांती राखण्यात महत्त्वाची भूमिका बजावतील. यानंतर पंधराव्या स्थानापासून बुध आणि सतराव्या स्थानापासून रवी पाचव्या स्थानावर प्रवेश केल्याने कुटुंबात समृद्धी वाढेल आणि तुमच्यामध्ये प्रेम वाढेल.
चालू असलेल्या समस्या कमी होतील, यामुळे तुम्ही आनंदी व्हाल आणि कुटुंबातील सदस्यही एकमेकांसोबत प्रेमाने आपले जीवन व्यतीत करतील. महिन्याच्या सुरुवातीला शुक्र महाराज तिसऱ्या स्थानावर विराजमान होतील, ज्यामुळे तुमचे भाऊ बहिणीशी असलेले संबंध गोड होतील आणि पंधरा तारखेपासून महिन्याच्या उत्तरार्धात ते तुमच्या चौथ्या स्थानावर येतील, ज्यामुळे कुटुंबात आनंद येईल आणि काही कार्य होऊ शकते. या महिन्यात कुटुंबात नवीन सदस्याचे आगमन होऊ शकते, काही शुभ कार्य पूर्ण होऊ शकते, ज्यामुळे कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. शुक्रवारी तुम्ही शुक्रदेवाच्या बीज मंत्राचा जप करावा. माता महालक्ष्मीचे कोणताही मंत्र जप करणे किंवा श्री सुक्ताचे पठण करणे ते तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. पांढऱ्या गायीची सेवा केल्याने तुम्हाला फायदा होईल. लहान मुलींचे आशीर्वाद घ्या आणि त्यांना नक्की काही भेटवस्तू द्या. व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका आध्यात्मिक आणि प्रेरणादायी माहितीच्या व्हिडिओसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.